लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic Hospital and Research Centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पाच हजाराहून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
सांगलीच्या जत साखर कारखान्यावरून आमदार जयंत पाटील आणि भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातला संघर्ष आणखी वाढणार आहे. कारण जत शहरामध्ये साखर कारखाना परत द्या अशा आशयाचे फलक जयंत पाटलांच्या नावाने विटंबनात्मक फलक शहरात लावण्यात आले. अज्ञातांकडून रातोरात भला मोठा डिजिटल फलक जत शहरातल्या चौकात लावण्यात आला. यामध्ये जयंतराव तेवढा ढापलेला आमचा साखर कारखाना परत द्या बरं का असा मजकूर लिहित जयंत पाटील यांच्याबरोबर विशाल पाटील आणि विश्व विश्वजित कदम यांचे कार्टून देखील बनवण्यात आले. काल जत शहरातले गोपीचंद पडळकर यांचे डिजिटल फलक फाडण्याचा प्रकार घडला होता. यानंतर रातोरात जयंत पाटलांच्या विरोधातले डिजिटल फलक जत शहरांमध्ये लावण्यात आले. काही दिवसांपूर्वी जयंत पाटील यांच्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याच्या नावावर राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असा डिजिटल फलक झळकवण्यात आला होता. त्यामुळे हा डिजिटल वॉर आणखी वाढणार असल्याचा शक्यता व्यक्त केली जाते.